काही रिझल्ट गिझल्ट जाणवतं का?
वारे वा, रिझल्ट म्हणजे यावर्षी थोडी, मागच्या वर्षीपासून रिझल्ट घेऊनच आहे आपण.
हो हो, मागच्या वर्षी झालं, पण या वर्षाचं नवीन समजा या वर्षाची नवीन सुरुवात आहे ना.
हा, यावर्षी फक्त मागच्या वर्षी म्हणजे सर लागल्यावर घेतले होते आपण, यावर्षी सुरुवातीपासून.
अच्छा, तर मग सुरुवातीचा रिझल्ट कसा वाटला?
नाही, रिझल्ट एकदम म्हणजे बाकीच्या आदरकीपेक्षा आजच्या आदरकी एक नंबरच आहे.
हो ना.
हा.
अच्छा, आताशी आपला पहिले 4030चा डोस गेलाय ना?
हा, पहिला डोस म्हणजे बॅग देण्यात प्रक्रियेपासून घेतो साहेब आपण ते.
हो ना.
हा.
अच्छा, रिझल्टच्या बाबतीत काही अडचण नाही ना?
नाही नाही, काहीच नाही. अडचण जर असेल तर परत कॉल करायचा असतो साहेब तुम्हाला.
नाही नाही, ते झालं कसं राहते, काही लोक असं विचार करते बा यावेळेस रिझल्ट नाही आला पुढच्या वेळेस येईल बुवा असं.
नाही नाही नाही, तसं नाही. आपण मागच्या वर्षीचा अनुभव गेलो. जे मागच्या वर्षी काय झालं होतं माहिती आहे का, सड आली ना त्यावेळेस बाहेरचे भरपूर औषधं वापरलंच ना, पण फरकच पडत नव्हता. पण तुमच्या औषधाने फरक पडला होता आपला.
सडीला ना?
हा.
<laughs> ओके. ते पण यावर्षी बनवायचं, एक 2-5 दिवस लागेल साहेब बनवायला औषध अजून. लोकांची आद्रकीला सड सुरू झाल्यात ना.
हो का? नाही नाही, हो ना, नाही मग त्याच्यामुळेच म्हणलं का ते तुम्हाला मागे का बोललं का आपल्याला यावर्षी म्हणलं तुमचं सुरुवातीपासून तर नाही शेवटपर्यंत वापरायचं आहे.
हो ना. <laughs>
फक्त जे ना फक्त आपलं सडमधून वाचलं पाहिजे ते आवरेज एक तर तुम्ही थोडं 10-5 क्विंटल कमी भेटलं चालतं.
चालेल ना, चालेल ना, करू करू त्याच्यावर काम करू. एक 2-4 दिवसानंतर आद्रकीचे सडीचे औषधं सुरू करणार आहे मी त्यावेळेस.